गोपीनाथ सुतार सोलापूर लाल पट्टी आणि संदीप शिंगले सातारा निळी पट्टी अशी कुस्ती.
इथे इथे जवळ.
उमेश, घ्या प्लेअरला पटकन.
बाकीच्यांनी खाली या.
योगेश शैलेश बेनिवाल जालना.
आयोजक संयोजक सगळे इकडे स्टेज स्टेजकडे या.
आणि पैलवान विजय
आणि फक्त आणि फक्त आखाडा रक्षक वर राहतील.
पांडुरंग माने,
एकसष्ट किलो
रोहित.
आदरणीय दिलीपजी बोरसर यांच्या सूचनेनुसार महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती या चालू कुस्तीनंतर लगेच सुरुवात होणार आहे. पंचाच्या बॅरिकेड मध्ये आलेले सगळे मान्यवर आता आपण तिथून ते जागा मोकळी करायचे.
सुहास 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 कुठे?
आनंद शिंदे, आनंद गुंजाळ,
पंचांसाठी पाण्याची सोय.
आनंद गुंजाळ मॅटवरती यायचंय, मॅटवर.
डॉक्टर दीपक यांचं या महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेच्या
शहर लालेंद्र गायकवाड सोलापूर निळीपट्टी बांधून तयार राहायचं.
गारे रावसाहेब राजगे निळा कास्टोम पहिला पुकार. रावसाहेब राजगे पालघर, पालघर टीम मॅनेजर नोंद घ्या.
हर्षवर्धन सोनवणे धुळे रेड काशो महाराष्ट्र केसरी गादी विभाग फर्स्ट बाउट हर्षवर्धन सोनवणे धुळे रेड काशो बालाजी मेटकरी मुंबई शहर महाराष्ट्र केसरी गादी विभागाचा हा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हो मधने सर, मधने सर, तिथली गर्दी हटवा. हे रॅम्पवर राहिलेली गर्दी हटवा गर्दी. चला दादा पांडोळे,
चला चला इकडे स्टेजवर या बरं, गर्दी नका करू तिथं, विनंती आहे.
चालू कुस्तीनंतर स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि प्रवीण हरणवाळ पुणे जिल्हा निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचं.
हे पहा, आयोजकांना काम दिले तेवढेच थांबावर. गोरख खंडागळे बाकीचे सगळे काढा बाहेर.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक दोन वरती महाराष्ट्र केसरी माती विभाग तानाजी झुंझुरके पुणे शहर लाल पट्टी, महेंद्र गायकवाड सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
गोरख पैलवान सगळे बाहेर काढा.
संपलेल्या कुस्तीमध्ये संकेत मामले पिंपरी चिंचवड,
सुधीर शेठ पोटे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत. सुधीरजी पोटे यांना विनंती की आपण स्टेजवर यावं.
अँब्युलन्स आत घ्या, अँब्युलन्स.
आजच्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसाठी सचिन आबा जांभूळकर हिंजवडी सरपंच, तसेच दत्ता मामा वाटे पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सदस्य मान्यवर आलेले आहेत, त्यांचे देखील
हॅलो,
येऊ द्या, येऊ द्या.
स्वागत.
स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी आणि प्रवीण हरनावाळ पुणे जिल्हा निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
या ठिकाणी बबुशा मामा खरबुजे हे या मैदानासाठी उपस्थित, त्यांचं संग्राम भैया मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
संभाजी निकालजे सर, आपण कृपया माती आखाडा दोन वरती यायचंय.
यांना विनंती करतो की त्यांनी
पहिला पुकार महाराष्ट्र केसरी गादी विभाग. दोन्ही पैलवानांना पहिला पुकार. गादी विभाग महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती तानाजी झुंझुरके पुणे शहर लालपट्टी बांधून तयार व्हा.
लाल माती आखाडा क्रमांक दोन भाऊ पोटे, श्याम भाऊ खोसे, अशोकजी भगत, पैलवान पवन काशीद आणि सोना गाडळकर.
महेंद्र गायकवाड सोलापूर.
मी सुहासजी शिरसट यांना विनंती करतो की मान्यवरांना त्या आखाड्यावर घेऊन जायचंय.
चला ना सामना लावायला.
हे पहा, नाव पुकारले पटकन जायचंय.
अशोकरावजी भगत चला कुस्ती लावायला. शंभू घोषे चला. सोमा गाडळकर,
हे डबडेवाले.
पैलवान बबनराव काशी.
हॅलो.
मॅटवर पाणी मारू नका, फक्त फडकं मारा.
महेश कदम नरडे लाल कास्टमध्ये तयार, विष्णू सातपुते निळ्या कास्टमध्ये तयार.
संपलेल्या कुस्तीमध्ये संदीप शिपकुले सातारा विजय.